पेपर संपल्यात, आता फक्त एकच विषय, किल्ला.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच. तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप. मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास.
पेपर संपल्यात, आता फक्त एकच विषय, किल्ला.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच. तुझ्या गडाचे दगड.
Hi guys, welcome to RRD Little Champ Vlog.
आज आम्ही मुरुड जंजिरा किल्ला बनवणार आहे. हा ब्लॉग नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत बघा.
आम्ही माती किल्ल्यासाठी
अरे, कहना क्या चाहते हो?
माती आणायला आहे.
इथं बघा, फावडा पण आहे. अरे, तसं नको करू.
अरे, कहना क्या चाहते हो?
काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधाणू दे आज उरी. उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ.
आमचा किल्ला फायनली रेडी झाला आहे.
तुम्हाला किल्ला आमचा आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हॅपी दिवाळी!
राघव छत्रपती शिवाजी महाराजांची शिवगर्जना दाखवणार आहे.
अभी मजा आएगा ना.
आठ कदम, आठ ते कदम, महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रशास्त्राय पारंगत राजनीतीची धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर शस्त्रीय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अख्खा प्लॅन रेडी आहे. किल्ल्याच्या विकासाची अख्खी ब्लूप्रिंट. किल्ल्यावर 6000 झाडांची लागवड करायची. हेलिकॉप्टरमधनं पर्यटक वरनं किल्ला पाहतील. अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही, सांगून ठेवतो.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच. तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, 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 बघतोस काय मुजरा काय.
आपले शिवाजी महाराज रयतेचे राजे होते. त्यांच्या गडाचा फायदा जर रयतेसाठी होणार असेल ना, तर महाराज जिथं कुठं असतील तिथनं मान वर करून अभिमानानं आपल्याकडे पाहतील.
बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय.